हाय, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी नाश्त्याचं टायमिंग आहे. सकाळी देवपूजा वगैरे माझी झालेली होती आणि यांना बाहेर जायचं होतं, मग पटकन नाश्ता वगैरे जो होता तो करून घ्यायचा होता. तर आता नाश्त्यासाठी पोहे बनवायचे होते. तर आज म्हटलं चला बटाटा वगैरे घालून मस्त छान असे पोहे बनवूया. तर तुम्ही घालत नसाल तर एकदा बटाटा घालून बघा. पोहे आपण बनवतो ना नाश्त्यासाठी, त्याच्यामध्ये बटाटा जर घातला, ज्याप्रमाणे आपण साबुदाण्याची खिचडी वगैरे करतो त्याच्यामध्ये घालतो ना, तर तशाच पद्धतीने तर खूप छान लागतो बटाटा पोह्यांमध्ये. तर मग अधूनमधून मी डेली तर नाही, पण अधूनमधून एखाद्या वेळेस पोह्यांमध्ये बटाटा वगैरे घालून नाश्त्यासाठी पोहे जे आहे ना ते करत असते. आणि जाड मिरच्या असल्या तर मग अजूनच छान लागतात. थोडंसं मीठ घालते आहे त्याच्यामध्ये, म्हणजे जेणेकरून बटाटा पटकन शिजेल आणि चव पण छान येईल. तर थोडीशी हळद घातली आणि मस्त छान जिरे, मोहरी, कढीपत्ता, शेंगदाणे वगैरे याची फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर मग कांदा, बटाटा आणि हिरवी मिरची मस्त छान तेलामध्ये मस्त परतवून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये पोहे घातलेले आहेत. तर नाश्त्यासाठी जर सर्वात सोपा साधा जर पदार्थ म्हणायला गेलं किंवा सर्वीकडेच बनणारा तो म्हणजे पोहेच आहेत. तर असं मस्त छान गरमागरम पोह्यांचा नाश्ता वगैरे जो होता तो करून झालेला होता. आणि सुरुवातीला झाडू वगैरे सकाळी माझा मारून झालेला होता, पण नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग जेवणाला अजून बराच उशीर होता, कारण लगेचच काही कोणी येणार पण नव्हतं. म्हटलं ज्या वेळेस आता जेवणाला येतील त्या टायमिंगला गरमागरम जेवण वगैरे जे आहे ते बनवून होऊन जाईल, भाजी चपाती काहीतरी. तर त्यासाठी मग अगोदर फॅन तुम्ही बघितलाच की किती खराब झालेला होता. गणपतीच्या आधी सगळे फॅन वगैरे सगळी साफसफाई झालेली होती, फॅन पण पुसून वगैरे झालेले होते, तरीही इतकी सारी धूळ जी आहे ती जमा झालेली होती फॅनवरती. कारण मला असं वाटतं धूप वगैरे जरा जास्त गणपतीमध्ये लागतो, आपला कंटिन्यू धूप चालू असतो, त्याच्यामुळे पण कदाचित किंवा कापूर वगैरे त्याच्यामुळे जाळे जे आहेत ते तयार होतात. तर फॅन खराब झालेला होता, खूप जास्त खराब झालेला होता. आणि मग मी 1-2 दिवस झाले तीच साफ वगैरे करण्याची वाट बघत होती की बघू आज न उद्या करू म्हणून. तर आज म्हटलं चला सुरुवातीला नाश्ता वगैरे झालेला आहे, स्वयंपाकाला काही घाई वगैरे नाही आपल्याला, आपल्याकडे बराचसा वेळ जो आहे तो आहे. किचनवरचा बाकीचा पसारा वगैरे आवरून झाल्यानंतर मग मी फॅन वगैरे जो होता तो सुरुवातीला अगोदर झाडूने स्वच्छ करून घेतला आणि मग लगेचच संपूर्ण घराचे जाळे वगैरे जे होते ना ते मग मला स्वच्छ करून घ्यायचे होते. तर सगळे जाळे पण काढून घेत आहे आता. आणि ह्या साईडचा जो फॅन आहे तो काही इतका खराब झाला नाही नव्हता, कारण कमी प्रमाणामध्ये त्याचा वापर होतो. जितका फॅन जास्त वापर होतो तेवढीच धूळ वगैरे जी आहे ती त्याच्यावरती जास्त बसते. तर असो, संपूर्ण घराचे जाळे वगैरे जे होते ते मग इथे काढून घेतले मी फॅन स्वच्छ करता करता. आणि एकदा जर झाडूने जाळे वगैरे जर काढून घेतले तर मग पुसताना कापडही तितकं खराब होत नाही किंवा पटकन स्वच्छ होतो मग झाडूने जर स्वच्छ करून घेतला तर. आणि नंतर मग फक्त एक कापड मारलं की मग फॅन जो आहे तो व्यवस्थित असा स्वच्छ होऊन जातो. तर जितकी जास्त डिझाईन वगैरे असली ना तितकी जास्त प्रमाणामध्ये धूळ किंवा जाळे जे आहेत ते तयार होतात. ही जी डिझाईन आहे ना याला त्याच्या आतमध्ये खूप प्रमाणामध्ये जाळे जे आहेत ते जमा होऊन जातात. त्यांना व्यवस्थित काढलं तरच मग ते स्वच्छ दिसतात. जास्त करून प्लेन फॅन असले ना तर तेवढे म्हणजे आपल्याला साफसफाईसाठी पटकन स्वच्छ करता येतात किंवा एवढे जड नाही जात. तर असं बघू शकतात किती जाळे वगैरे जमा झालेले होते. आणि आता झाडू वगैरे जो आहे ना तो मारून घेते आणि मग एकदा ओल्या कापडाने आणि एकदा सुक्या कापडाने तिघं फॅन जे आहेत ना ते पुसून घेणार आहे आता, म्हणजे जेणेकरून अजून व्यवस्थित होऊन जातील आणि पुढचे 15 ते 20 दिवस यांना बघायचं कामच नाही, म्हणजे तसेच्या तसे दिसतील असं. तर ओल्या कापडाने जर पुसले ना तर एकदा सुकं कापड मात्र नक्की मारावंच लागतं, नाही तर मग कडा ज्या आहेत ना त्यांना गंज पकडण्याची पण शक्यता असते ओलाव्यामुळे. तर झाडू वगैरे मारून झाला आणि जे जाळे वगैरे जे होते तेही काढून झाले. फॅन वगैरे संपूर्ण काही जेवढं आवरायचं होतं वरचं ते सगळं काही काम माझं झालेलं होतं. आणि मग परत इकडे किचनमध्ये आता भाजीला काय बनवावं तो प्रश्न. तर म्हटलं आता चला वांगे बनवूया. छान कोवळी वांगे होते, नाही तर माझं ठरलेलंच होतं सकाळी की मस्त छान आपण हे बनवूया, डाळ घालून वांगे बनवतात आमच्या इकडे, तसे वांगे मला बनवायचे होते, कारण मी कधीही बनवत नाही तसे डाळ, तुरीची डाळ घालून बनवतात आमच्या इकडे गावाकडे. तर मग शेवटी यांना विचारलं तसे बनवले तर चालतील का, तर बोलले चालेल. पण मग परत मी विचार केला की म्हटलं नको, आपण मस्त छान असे अख्खे जे वांगे आहेत शेंगदाण्याचं कूट घालून तसेच करूया, कारण छोटे छोटे वांगे होते आणि कोवळे पण होते. मग कोवळे वांगे जर असले तर मग अख्खे केलेले छान लागतात, म्हणून मग अशा पद्धतीने मी अगोदर वांगे उभ्यामध्ये चिरून घेतलेले होते आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि लाल तिखट घालून मध्ये भरून घेतलेलं होतं. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून त्याच्यात लसूण आणि लाल तिखट याची चटणी तयार करून घेतलेली होती आणि ती टाकून मस्त छान असे वांग्याची भाजी जी होती ती बनवलेली होती शेंगदाण्याचं कूट घालून. आमच्या इकडे खानदेशामध्ये अशाच पद्धतीने वांग्याची भाजी जी आहे ती बनवतात, अख्खे वांगे जर किंवा मसाल्याचे. तर स्वयंपाक आणि बाकीची कामं झाल्यानंतर मग मी माझ्या मावशीची मुलगी आहे इकडे, तिच्याकडे आलेली होती. तिथं तिच्या घरी गणपती होता 10 दिवसाचा. मग आता म्हटलं शेवटचा दिवस राहिलेला आहे अनंत चतुर्दशीचा, तर मग बाप्पांचं दर्शन वगैरे जे आहे ते घेऊन येऊया. पावसामुळे निघायला लागलो की काही ना काही अडचणी येत होत्या, मग जाणं काही होत नव्हतं. मग शेवटी शेवटच्या दिवशी आम्ही गेलो आणि मस्त छान बाप्पांचं दर्शन वगैरे जे होतं ते करून आली. आणि त्यानंतर मग दुपारी जरा उशिरा जेवण झालं, 3-4 वाजेपर्यंत जेवण वगैरे हे असं तसं काही चालू होतं. त्यानंतर मग रात्री मग म्हटलं आता आपल्या बाप्पाला घरातल्या जरा नैवेद्य वगैरे जो आहे तो दाखवूया. तर त्यासाठी मोदक मला बनवायचे होते. तर मग अगोदर मी तेल तापवायला ठेवून दिलेलं होतं मोहनसाठी. आणि इकडे मग मी एक वाटी मैदा घेतलेला होता आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. मस्त छान कडकडीत मोहन जे होतं ना ते याच्यामध्ये घातलेलं होतं आणि सगळं मोहन घातल्यानंतर मग व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं होतं चवीसाठी. आणि आता कणिक मळून घेत आहे. आमच्या इकडे शक्यतोवर म्हणजे तळणीचेच मोदक असतात आणि मी इथं मैदा वापरलेला आहे, तर मग आमच्या इकडे गव्हाचं पीठ वापरतात गावाकडच्या साईडला. मीही गव्हाचेच करते, पण आज मला म्हटलं चला मस्त मैद्याचे वगैरे करूया एखाद्या वेळेस, छान दिसतात पांढरे शुभ्र म्हणून. तर मग मी मैदा घातलेला होता. आणि आता पीठ वगैरे मळून झालं. आता 10-15 मिनटं हे जरा रेस्ट होईपर्यंत म्हणजे मुरेल कणिक चांगली तोपर्यंत सारण वगैरे जे आहे ते आपण तयार करून घेऊयात. तर ओलं नारळ जे होतं ना ते किसून मी आधीच ठेवलेलं होतं. आणि थोडंसं आता कढईमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि आता याच्यामध्ये ओलं नारळ जे किसून घेतलेलं होतं ते घालत आहे. चांगलं आता याला व्यवस्थित परतवून घेणार आहे गूळ वगैरे घालून आणि वेलची पूड घालणार आहे याच्यामध्ये 2 चमचे आणि व्यवस्थित असं छान मिक्स करून घेणार आहे. वेलची पूड जी गणपतीसाठी मी आधी बनवून ठेवलेली होती त्याच्यातली शिल्लक होती तीच घातली. आता ती मला बरेच दिवस पुरेल आता बऱ्या प्रमाणामध्ये. तशा पद्धतीने तुम्ही बघितलाच असेल तो गणपतीची पूर्वतयारी करताना जो व्हिडिओ मी एक बनवलेला आहे त्याच्यामध्ये. तर एकदाची जर बनवून ठेवली तर मग आपण बऱ्याच वेळेला काही ना काही गोडधोड पदार्थ बनवतच असतो. त्यावेळेला मग ऐन टायमिंगला आपल्याला पुन्हा एकदा बनवायची गरज काही पडत नाही घरात जर रेडी असली बनवलेली तर. तर सारण वगैरे जे होतं तेही माझं इथं तयार झालेलं होतं करून आणि आता पुढची तयारी करते. तर हे थंड होईपर्यंत म्हटलं आता तोपर्यंत एका साईडला कणिक वगैरे जी होती ना ती छान मस्त अशी मुरलेली होती. आता याला व्यवस्थित असं मळून घेते आणि छोटे छोटे आता गोळे तयार करून घेणार आहे अगोदर कणिक मळून झाल्यानंतर. रवा घातल्यामुळे जे आपण मोदक बनवतो ना ते एकदम खुसखुशीत होतात आणि मोहन पण मोहन जर छान कडकडीत घातलं ना मोदकाच्या याच्यामध्ये किंवा कुठलंही शंकरपाळे म्हणा किंवा काही म्हणा, जो पदार्थ आपण तळणीचा करतो ना जो खुसखुशीत असा पाहिजे आपल्याला, त्यावेळेस जर गरम तेलाचं मोहन घातलं तर छान पदार्थ होतो. असं कणिक मुरून झाल्यानंतर आता छोट्या छोट्या पाऱ्या ज्या आहेत त्या आता इथं लाटून घेणार आहे आणि मस्त अशा कळ्या इथं पाडून घेत आहे आता आणि त्याच्यामध्ये सारण जे आहे ते आपलं भरून घेणार आहे.
तर मी 2-3 पाऱ्या वगैरे ज्या होत्या त्या लाटून घेतलेल्या होत्या आणि त्यानंतर मग मला वेदूने मदत केलेली होती पुऱ्या लाटण्यासाठी. ती म्हटली की मी तुला छोट्या छोट्या मस्त छान छान पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून देते किंवा मोदकही मला करू दे, असं मुलांचा हट्टच असतो, दोघींचंही चालू होतं मला करू दे असं. पण म्हटलं नको, नंतर करा तुम्ही, आधी सुरुवातीला मला माझं व्हिडिओचं शूट वगैरे जे आहे ते करून घेऊया. मस्त छान छान मोदक वगैरे जे होते ते करून घेतलेले होते. आणि बऱ्याच वेळेला घरात आपल्याला सांगितलं जातं की नाही गं असं कर असं कर, म्हणजे कसं तो साचा असतो ना याचा मोदकाचा त्याच्यामध्ये, तर ते हे आपलं जे गव्हाचं पीठ किंवा मैद्याचं असतं तर त्याच्याने तर नाही होत, ते उकडीचे मोदक असतात तांदळाचे, ते तोच तो साच्यामध्ये करता येतो. पण मग करायचा असेल तर तो अशा पद्धतीनं जो मोठा मोदक मी तुम्हाला दाखवते ना त्या पद्धतीने तो तयार झालेला होता. त्याच्यामध्ये सारणही भरपूर लागलं होतं किंवा व्यवस्थित असं काही त्याला शेप वगैरे येत नव्हता. पण जे हाताने कळ्या वगैरे पाडून जो बनवलेला होता ना मोदक, त्याला इतक्या छान कळ्या आलेल्या होत्या, खूप छान झालेले होते मोदक. आणि थोडा रवा घातल्यामुळे आणि मोहन घातल्यामुळे ते एक नंबर झालेले होते खरंच. एका साईडला मोदक वगैरे भरण्याचं काम माझं चालूच होतं, तोपर्यंत मी कढई जी होती ती तापवायला ठेवून दिलेली होती. म्हणजे कमी गॅसवर आपल्या एका साईडला मोदक वगैरे जे आहेत ते तळून होतील आणि पटापट भरता पण येतील म्हणून, कारण बाकीचा वेळ वाया न जाता म्हटलं तिकडे आपल्याला गॅसकडे लक्ष पण देता येईल आणि इकडे मोदक पण घडून होतील म्हणून मग तळायचं काम जे आहे ते मोदकांचं मी चालू करून दिलेलं होतं. असं मस्त छान असे मोदक जे होते ते तळून घेते. कमी गॅसवरच मोदक तळून घेतलेले होते आणि जास्त लाल न करता मी यांना अशा पद्धतीचे झाल्यावर काढून घेतलेले होते. तुम्ही बघू शकतात किती मस्त छान झालेले आहेत. तर संपूर्ण मोदक अशाच पद्धतीने तळून घेतले आणि मग स्वयंपाकाचं जास्त काही काम नव्हतं मला संध्याकाळी, कारण सकाळी जाम उशिरा जेवण झालेलं होतं, 3-4 वाजेला जेवण झालेलं होतं. त्यामुळे बऱ्यापैकी काही टेन्शन होतं, म्हटलं काहीतरी बनवता येईल दुसरं. त्यामुळे बघू आता नंतर काय ठरतं ते. अगोदर म्हटलं हे बाप्पाचा नैवेद्य वगैरे जो आहे तो 7 वाजेपर्यंत तयार करून देते आणि मग त्यानंतर स्वयंपाकाची तयारी वगैरे जी आहे ती आपल्याला पुढे करता येईल. तर सगळे मोदक मग तळून झाल्यानंतर आता देवांना नैवेद्य वगैरे दाखवते. बघा किती मस्त छान झाले आहेत. तर तर मोदकाचा नैवेद्य सगळ्या देवांना दाखवून झालेला होता आणि सकाळी तुम्हाला देवपूजा वगैरे काही दाखवलेली नव्हती. म्हटलं चला आता संध्याकाळची देवपूजा जी आहे ती तुम्हाला दाखवूया. मस्त छान मोदक वगैरे नैवेद्यासहितच. तर नैवेद्य वगैरे देऊन झाल्यानंतर मग प्रसाद वगैरे दिला सगळ्यांना. आणि बघा तुम्ही आता मोदक दाखवते तुम्हाला. आणि आता पुढे पुढची तयारी, बेसनाचा पोळा बरेच जण म्हणतात किंवा आम्ही आमच्या साईडला येण्या म्हणतो त्याला. बेसन पिठामध्ये हिरवी मिरची, लसूण वगैरे, ओवा वगैरे घालून, बेसन पीठ घालून त्याचं बॅटर वगैरे तयार करून घेतलेलं होतं. आणि आता याच्या एण्या ज्या आहेत त्या बनवून घेते मी. नॉर्मल आपला साधा जो चपात्यांचा तवा असतो ना त्याच्यावरतीच बनवते याला. बऱ्याच जण डोस्यांच्या तव्यावरती पण बनवतात, पण माझ्या याच तव्यावरती छान होतात, त्याच्यामुळे मी हाच तवा वापरते ज्यावेळेस मला एण्या बनवायच्या असतील त्यावेळेस. तर असं त्यांना मी व्हिडिओचा एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. तुमचं लाईक आणि तुमची कमेंट मला दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह निर्माण करते. तर असो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.